हे आहे आमच्या सुरमाबाईची भाषा. हा हॅलो सोहम मिलमिल यांच्याकडून सुद्धा शंभर रुपये भेट आलेली आहे. पार्टी आभारी आहे, धन्यवाद. तर बाई म्हणते, बाई म्हणते शेंडाच कापीन म्हणते जिभेचा.
काय अघे मा शेंडा
माना सन्मानानं वाग तर तुले मानाच्या पट्ट्यात माकीन.
हा
चालता चालता तू जर पडली तर तुले तुले काढाले गड्ड्यात वाकीन.
बाकी
आणि गरजेपेक्षा जास्त तोंड नको फाडू, आपली राहिली तर सीधा नड्ड्यात टाकीन.
अगे मा
हा जे चालते हात टाकीन आणि ते जबान चालते ती जबान काढीन. फालत फालत नाही बोलणार तुले, तू नाही बोलत तर. हा तर पुन्हा बाई म्हणते लगेच काय म्हणते, नड्यानं कुचवतो याचे तो कापतो भग वगैरे वगैरे वगैरे.
काय
सन्मान्य बाईले दाखवून दे. हा बाई म्हणते पुन्हा आग नको मुतू म्हणते आणि मी अपशब्दानं बोलत नाही म्हणते. बाई का होई हे? हा? अरे चौव्यावर पंजीची मात आहे.
आहे
हा हा, हा,
क्या बात है.
चौव्यावर पंजीची मात आहे. एक्क्या पुढं सांगा या दुग्गीची का औकात आहे.
नाही नाही
असन जरी छक्की हलगी तर तिले हुकुमची साथ आहे.
हात आहे.
या बादशाले खच्ची करण्यामध्ये या रंडीचा हात आहे.
अगे माय रंडीचा हात आहे.
अंगाले नको लावून घेजो, कारण बावन पत्त्याचा इतिहास गात आहे.
हो
हा गुल्लू आणि बादशाच्या मधामध्ये जेव्हा राणी फसते तेव्हा तो खच्चर बनते. चौरेल खेळणारे लोक आहेत इथं, भरपूर लोक आहेत. पुन्हा बाईचं म्हणणं आहे टोक कापतो म्हणते, टोक नाही का हा शेंडा आहे का?
काय
आता गाणं काय म्हणते मला. हा
मोवाले अभ्यास करून ठेव.
अरे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला. अरे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला. या या प्रेम वेडीला, या या प्रेम वेडीला, या या प्रेम वेडीला, या या प्रेम वेडीला. या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला. बराबर फुको गुरुजी. आणि म्हणून अखालाचा पाणी पडला हे निघली दरातून, नाले ढोडे पाण्यानं भरले ते बंदर वाचलं पुरातून.
घरातून पुरातून
मेंढकी बिचारी टुकटुक पाय सड्याचा घर वाढलेले आणि झोपेतून धक्क उठलं.
जा.
अबे मरुदे म्हणे तिच्या घर वाढलेले.
मरू दे मरू दे मरू दे.
ए मोसंबे म्हणे कचकुरीला दारे तू कौरी वरवर चढशील, पसंत त्यावर गरमीच्या सपाटा तू जागच्या जागी सडशील.
गौरी सरशील सरशील
हिची आदत ठीक नाही, हे नसलं तोंडकाळ वाजवते, याच्या त्याच्या अंगाने चेपून हे डफरं आपलं वाजवते.
वाजवते वाजवते वाजवते
कारले दुधी मांडवावर गेले तर भेंडी करे खाव खाव, परबटी मध्ये असंच करते तर उतरणीचे भाव.
खाव खाव हिचे भाव
मिरच्या वांग्यावर बिमारी आली त्याच्या उरावर चालला चुड्डा, गाजर घावताना तंगडी फसवली तर सुरमाबाईचा माल झाला खड्डा.
खड्डा खड्डा.
आणि म्हणून ये तो गाणे जेवढे होते बाई तेवढे गाणे शेरशायरी सर्व झोऱ्यामध्ये घेऊन टाकतो आपल्यावाल्या. चला आता माहिती त्यावर कर्ज झालाय. जसं तुला आधार देते प्रत्येक शब्दाने माझा आधार आहे, राग मानाचा नाही हा, हे तमाशा आहे. आणि म्हणून गाणं काय म्हणते बांध मानो. शाहीर दौलतराजे ठोंबरे यांच्याकडून पन्नास रुपये भेट आलेल्या पार्ट्यामध्ये. आणि म्हणून काय म्हणते गाणं?
एक भीमाचं गाणं उद्या, एक भीमाचं गाणं, जय भीम वाल्याचं एक गाणं पाहिजे.
आणि म्हणून मामाजी तुम्ही पहिले हे गाणं ऐकून घ्या, मग म्हणतो मी त्याच्यानंतर. अरे टोकावर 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 तोंड लाव टोकावरी, अरे टोकावर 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 तोंड लाव टोकावरी टोकावरी टोकावरी. ए ढोलक्या रे भाऊ का करून लागा? हा प्रवीण मिलमिले यांच्याकडून टोकावर शंभर रुपये भेटलेल्या पार्टी आभारी आहे. आणि म्हणून गाणं काय म्हणते? अरे टोकावर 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 तोंड लाव टोकावरी टोकावरी टोकावरी, हात फिरवतो भोकावरी, हात फिरवतो भोकावरी, हात फिरवतो भोकावरी, हात फिरवतो भोकावरी, हात फिरवतो भोकावरी. हात फिरवतो भोकावरी, हात फिरवतो भोकावरी, टोकावर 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 तोंड लाव टोकावरी, अरे टोकावर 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 तोंड लाव टोकावरी टोकावरी टोकावरी, हात फिरवतो भोकावरी, हात फिरवतो भोकावरी, हात फिरवतो भोकावरी, हात फिरवतो भोकावरी, हात फिरवतो भोकावरी.
दिसायला भारी आहे, भारी फटाकडीन दिसते, पाहायला पाहायला गेलो तर कवडी काकडीन दिसते.
माकडी दिसते.
आणि जेव्हा जेव्हा सुरमाबाई तू हसते तेव्हा तेव्हा तुम्हाला माकडीन दिसते.
अगे माय माकडीन दिसते.
आणि म्हणून तर बघा, टोकावर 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 तोंड लाव टोकावरी आणि आता फिरवतो भोकावर. कोण कोण आले म्हणते बांधवानो?
कोण?
श्रीकृष्ण भगवान गोकुळामध्ये बसले राहतात ना, राधा जाते म्हणते प्रभू मला बासरी शिकवा. तर ते राधाले श्रीकृष्ण भगवान म्हणते राधा हे बासरी बघ, हे बासरी, बासरीचे तोंड टोकावरती लाव आणि हात म्हणते भोकावरती म्हणजे छिद्रावरती फिरव म्हणते.
बरोबर.
बरोबर आहे का नाही?
हो.
अरे दिसाया लई मला झकास वाटली, दिसाया लई मला झकास वाटली, अरे रुपया घेऊन विकत घेतली, रुपया घेऊन विकत घेतली. अरे घाई घाई ना मुळीच नाही, घाई घाई ना मुळीच नाही, मला ती दिसलेली. रात्री निरखून पाहिलेली, रात्री निरखून पाहिलेली, हिची पपई नसलेली. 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 हो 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 हो. असू द्या बांधवानो, भरपूर काय बोलू शकतो पण ते घोरपड गेल्यावर फरकाडा घालणार तो मी शाहीर नाही आहो.
हा.
आणि तू बी थोडीशी शिकून घे मापासून, नाही तर बस मी गेल्यावर तू टाकतो झोडप एखाद्या स्टेजवर आहे का? ते कुत्रं डसलं म्हणून आपण त्याला डसावासातला काय भाग नाहीये. गाणे भरपूर आहे मामाशी, घरगुर मी बनवू शकतो, त्याच्यात काय बात नाही. पण असू द्या, आमच्या मामाची फरमाईश आहे की म्हणतात ते भीमगीत सादर करा, एक छोटीशी टूक सादर करतो, मी कार्यक्रमाला पूर्ण विराम देतो. जगाच्या पाठीवरती पृथ्वीच्या छातीवरती तुझ्याच नावाचा होई जय जयकार. अरे हे भीमराया तुझी ते महिमाय पार गाजे या भुवरी. हे भीमराया तुझी महिमाय पार गाजे या भुवरी. जगाच्या पाठीवरती पृथ्वीच्या छातीवरती, जगाच्या पाठीवरती पृथ्वीच्या छातीवरती तुझ्या नावाचा होई जय जयकार. हे भीमराया तुझी महिमाय पार गाजे या भुवरी. हे भीमराया तुझी महिमाय पार गाजे या भुवरी. तुम्ही सर्वांनी हा कार्यक्रम शांतपूर्वक ऐकला, सर्व श्रोत्यांचे मी आभार मानतो. दौलत हम्म.